नमस्कार, Kavy Ovi vlogs तुमचं स्वागत आहे. आता गणपतीच्या दुसऱ्या दिवशी असतं ते म्हणजे ऋषिपंचमी. त्या दिवशी स्त्रिया सर्व उपवास धरतात आणि तो उपवास सात ऋषींचा असतो. त्यामुळे आता मी कशा पद्धतीने पूजा करते ते तुम्हाला ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग अजिबात पाहायला विसरू नका. इथे ऋषीपंचमीसाठी पंचरसाची भाजी म्हणजे सर्व प्रकारच्या भाजी, पण त्याच्यामध्ये एकही थेंब तेलाचं न वापरता नुसत्या वाफेवरती ही भाजी करायची असते आणि ती भाजी अप्रतिम आणि सुंदर लागते. आणि त्याचंच आता सगळे प्रसाद दाखवायचे आणि सात ऋषी म्हणजे सात दिशांमधले खडे आणायचे आणि त्याचे पूजन इथे केले जाते. तर आता इथे पूजन करताना हळदी कुंकू घ्यायचे आहेत, एखादा गणपती बाप्पाजवळचा फळ घ्यायचा, त्याचे प्रसाद बनवायचा आहे. आणि जो जेवण आपण घरामध्ये बनवलंय, भात भाकरी जे पायनू तांदूळ, म्हणजे याचा अर्थ काय, तर जे बैलाच्या गाडीने अन्न आणलेला आपण हाता डोक्यावरती किंवा हातामध्ये आणलेल्या जे पदार्थ आहेत तेच ह्यामध्ये खायचे असतात. त्यामध्ये आता तांदूळ तर आमचे घरचे पायनू आहेत त्यामुळे ते आम्ही घेतलेले आहेत. भाज्या आणून पायनू घेतलेल्या आहेत, त्या शिजून घेतल्या आणि दही घ्यायचा असतो आणि मस्त असे मिरच्यासुद्धा पायनूच मस्त लागणारं हा जेवण तयार होतो. तर इथे पूजन केलं जात आहे. तर आपण जे सप्तऋषी आहेत त्यांचं हे पूजन इथे केलं जात आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. सर्वजण ज्या सवाष्णी असतात, म्हणजे सवाष्णी याचा अर्थ काय, ज्यांना पिरियड्स येतात त्या इथे मुलीसुद्धा करू शकतात किंवा लग्न झालेल्या सुद्धा. अगदी आवर्जून हे उपवास केलं जातं. तर इथे सगळं ज्या असतात, किती जणी घरामध्ये असतील तितक्यांनी आंघोळ सकाळ करायची, डबल आंघोळ करायची असते, केस धुवायचे असतात आणि नवीन कपडे म्हणजे तुम्ही आतील कपडे ते बाहेरील कपडे सर्व नवीन घालायचे असतात. तर इथे नवीन कपडे घालून मग पूजन केलं जातं गणपती बाप्पाच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ही ऋषीपंचमीचा उपवास असतो. तर इथे नंतर गणपती आपलं तिथे पूजन करून झाल्यानंतर ऋषी बा जिथे आपलं देव मंदिर आहे तिथे हे ऋषींचं आपण पूजन करतो आणि मग गणपती बाप्पाजवळ परत नमस्कार करून तिथे सुद्धा जे प्रसाद बनवलेला आहे म्हणजे भात, पायनू भात, पायनू भाकरी म्हणा किंवा ते भाजी, ते तिथे ठेवायचं आणि तिथे सुद्धा नैवेद्य सोडून घ्यायचं. आणि सर्व तशाच स्त्रियांनी नमस्कार करून झालं की मग त्या प्रसादावरती पाणी सोडून ते ग्रहण करण्यात जायचं आहे. तर इथे आता जेवायला बसायचं आहे, ते सुद्धा केळीच्या पानावरती. मग खाली तर रांगोळी झालीच पाहिजे, मग त्याच्या खाली रांगोळी काढायची, ही पानं ठेवायची, मग त्याच्यावरती जेवण ठेवायचं. आणि हे जेवण जेवताना केस जी भिजलेली आपण धुवून काढलेली आहे ती सुट्टी ठेवूनच केस जेवण करायचं आहे आपल्याला. आणि ते सुद्धा मांडी न घालता पाच घास खाताना पायावरती म्हणजे आपलं कुकडू बस बसून हे जेवण जेवायचं. आणि त्यावेळेला अजिबात कुठल्याही पुरुषाचं किंवा कुत्र्याचं तोंड बघायचं नसतं. हे आमच्याकडची पद्धत आहे, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते. तर आम्ही अशा पद्धतीने करतो. आता इथे माझे सुद्धा आंघोळ झालेली आहे, केस धुतलेली आहेत. आता इथे ऋषींचे पूजन करून येत आहे आणि मग हळदी कुंकू लावून सर्व ते घरातल्या सगळ्यांना लावून एकमेकांना प्रसाद द्यायचा आणि मग जेवायला बसायचं.
कुंकू लावायचं सगळ्यांना.
तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा अजून.
काय दे लगेच नंतर लावतात आता चौघी.
अरे बा आले. आरती करते माझी ओवी. बघा कशा पद्धतीने आरती करते माझी ओवी. कशी करते म्हणे तू? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया बोल म्हण्या. ए बास बास, फळांवरती ना आरती करायची, बास झाली.
ताई ऋषी बाहेर आलं.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? अजून बरेच व्हिडिओ येणार आहेत, नक्की पहा. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.
आता मी आता जेवताना आपला बनवण्यासाठी आपला तरी